मंडळी, झी मराठीवरील नावाजलेला चला हवा येऊ द्या हा शो संपल्यानंतर यातील कलाकार वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये दिसत आहेत. निलेश साबळे, भाऊ कदम हे लवकरच कलर्स मराठीवर हसताय ना हसायलाच पाहिजे या नव्या कोऱ्या कॉमेडी शोमध्ये झळकणार आहेत. यांच्या जोडीने घराघरात लोकप्रिय झालेला कुशल बद्रिके हा सुद्धा चला हवा येऊ द्या या शोनंतर सोनी मराठीवरील मॅडनेस मचाएंगे या शोमध्ये आपली झलक दाखवताना दिसतोय. तर कुशल सोबतच आपली मराठमोळी अभिनेत्री हेमांगी कवी ही सुद्धा त्याच्याबरोबर स्किट करताना दिसते. या दोघांसोबतच या शोमध्ये आणखी एका मराठी विनोदवीराची एंट्री झाली आहे. तर तो विनोदवीर आहे Maharashtrachi hasy jatra fame अभिनेता Gaurav More. I am Gaurav More from Powai Filterpada असं म्हणत घराघरात लोकप्रिय झालेला गौरव मोरे हा कॉमेडी शो मॅडनेस मचाएंगे यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर अभिनेत्री हेमांगी कवी व अभिनेता कुशल बद्रिकेबरोबर गौरव मोरे झळकणार आहे. सोनी टीव्हीच्या इंस्टाग्राम पेजवर हेमांगी कुशल यांच्या स्किटचा एक व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. दरम्यान गौरवची हिंदी कॉमेडी शोमध्ये एंट्री पाहून चाहत्यांना देखील खूपच आनंद झालेला आहे. गौरव, कुशल आणि हेमांगी, तुमचा खरंच अभिमान वाटतो. गौरव भावा एक नंबर, तुला खूप खूप शुभेच्छा, खतरनाक, हास्य जत्रा सोडू नको, क्या बात है, अशा नाना विविध प्रकारच्या प्रतिक्रिया सध्या गौरवचे चाहते त्याला देताना दिसत आहेत. सध्या गौरव मोरे हा हास्य जत्रेमध्ये विविध प्रकारचे स्किट करून प्रेक्षकांचं मनोरंजन करतोय. तर हास्य जत्रेबरोबरच गौरव आगामी अल्ल्याड पल्ल्याड या मराठी चित्रपटात झळकणार आहे. याशिवाय त्याचा लवकरच महापरिनिर्वाण हा चित्रपटसुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर गौरव मोरेला या हिंदी शोमध्ये पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.